हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. <clears throat> हा का पुरीला दळणाची चिंता लागली. मी महाग 30 किलो दळण नीट केलं होतं, 20 किलो गहू आणि 10 किलो बाजरी. किती 15-20 दिवस झालं का दळून आणलेलं, संपत आलंय आता. तर भाऊ बहिणीनं जेवण झालं का? आमचं तर चाललंय बघा पुरींचं जेवण. आणि कालची एक आनंदाची बातमी द्यायची राहिली भाऊ बहिणीनं. काल पिऊला किती मार्क पडली MSCIT ला? होय, इकडे ये इकडं. ती मला म्हणती की जेव्हा कमी मार्क पडल तेव्हा लय हुरसुळू हुरसुळू मम्मी तू सांगतीस ग सगळ्यांना ना, आता मला चांगले मार्क पडले तर का सांग नाही. बघा MSCIT ला काय दिवा लावलाय पियाने. बया बया बया. आणि 2 दिवस झालं ये आम्हाला जाते तर पाय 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 पायच करती निसती बघा. आणि मी तर काय उठलीच नाही आज ये आम्हाला, माझ्या बी पाय ना पाय दुखत्यात.
मी तर 4 वाजताच उठलेले यासाठी.
आणि ही तर 4 वाजताच उठली होती यामासाठी. आणि ही जाती तासाला तासाला जाती तर तुम्हाला सांगते ती 3 वेळा त्या इष्टीला किती पळाली आणि इष्टीत किती गर्दी होती. हीच ऐकू ऐकू आमच्या कानातलं मळ फुगायला लागले.
लय गर्दी होती बाई.
तिचं ऐकू ऐकू आमच्या कानातलं मळ ना मळ फुगायला लागल्या त्या भावा बहिणीनं.
इष्टी उठली बाई, लय पळत होती.
आहे का इष्टी हुकली आणि इष्टी पळाली आणि इष्टी आमके झाली. तर पियाचं MSCITचं जे तास लावलं होतं ना तिला, त्याचं भावा बहिणीनं ही झालं काय म्हणतात, परीक्षा झाली ना MSCITची, परवा दिवशीच झाली, काल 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 झाली, काल सॉरी काल झाली. आणि कालच निकाल पण भेटला. पण काल आहे ना मी जरा घाईत होती, तुम्ही तर बघितलं मी काल तालुक्याला गेलती त्याच्यामुळं. आणि लॅमिनेशन करायला पण तिचं निकालपत्र नेलं होतं, पण काय ती निकालपत्र लॅमिनेशन करायला नेऊन पण काल ती काम झालं नाही का तर दुसऱ्याच कामाला टाइम गेला. त्याच्यामुळं GPUचं नेला होता ती निकालपत्र, ती प्रमाणपत्र, सॉरी प्रमाणपत्र, तर त्याला लॅमिनेशन करायला भेटलं नाही. सरांनी ती लय जपून ठेवाय सांगितलंय, ती ह्याला कामाला येणार नोकरीला. तर MSCITची परीक्षा आपली PU pass झाली भावा बहिणीनं, चांगल्या मार्कांनी. सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन माझ्या कुंड म्हणा, तुम्ही म्हणा कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन अभिनंदन.
म्हणलं तू द्यायला.
तर आता कॉलेज केव्हा चालू व्हायचंय काय माहिती नाही मला, पण आता तिचं ऍडमिशनचं पण सगळी कागदपत्र दिली, ऍडमिशन पण घेतलेलं आहे आणि हिचं पण इंग्लिश मधूनच घेतलेलं आहे. म्हणलं कसं आहे, एकदा आपलं 8वी पासून इंग्लिश जरा घेतलं ना, आता ही मराठीतून होती, मराठीतून असल्यावर 10वी जरा जड जाईल, त्याच्यामुळे हिला इंग्लिश मधूनच घेतलंय बघा.
त्या कागदात बघ की, बघ त्या ह्याच्यात बघ, पिशवीत. तर आज आमच्या शिवण्याचं म्हणणं आहे की मम्मी पिक्चर लाव, पिक्चर बघायचा आहे. तर प्रमाणपत्र तुम्हाला दाखवती. येत आहे का नाही आजच्याला? किती मार्क पाडल्यात किती नाही. आज तुमचं आज आहे ना लय मोठ्या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं, पण भाऊ बहिणीनं गेली नाही. आज तुमचं दाजी जिथं कामाला होतं ना पहिलं किराणा दुकानावर, त्यांच्या मुलाचा आज साखरपुडा होता आणि आम्हा दोघाला पण बोलावलं होतं, पण मी काही गेली नाही. तुमच्या दाजींलाच लावलंय, म्हणलं तुम्हीच या जाऊन. मला काय म्हणलं जमणार नाही, तुम्ही जा म्हणलं. दाजी गेल्यात मग तुमचं. तर ह्या काही पियूचं प्रमाणपत्र दाखवते तुम्हाला, कसं आहे सांगा. कशी मार्क पाडली बघा माझ्या लेकीनी.
अगं
दाखवते तुम्हाला एकच मिनिट. तर हो का MSCITचं PUचं प्रमाणपत्र आहे. हो का, 100 पैकी 94, एकाला 48 पडलं आणि एकाला 46 पडलं. 100 पैकी 94, सॉरी 94. तर ही तिला मार्क पडल्यात पियाला. हो का, तर ही लॅमिनेशन करून ठेवायचंय. तर कशी पडल्या सांगा, मला काही डोंबलं कळ नाही त्याचं.
आणि इथं आहे की मग 50 पैकी बघ, 50 पैकी 48.
तर तुला कसं वाटतंय एवढे मार्क पाडून?
भारी वाटतंय, लय भारी वाटतंय.
हा, लय भारी.
मग आता लयच भारी वाटणार की मग.
बरं ती नीट ठेव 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 ठेव, पहिलं ठेव.
मी किती मार्क काढल?
आता शिवण्या तू गेम तसं पर्यंत आहे आता, आत्या सध्या तर मला तू तशी दिसती गेम मध्ये पर्यंत. लावती ती गेम आणि बसती गेम खेळत.
करमतच ना मला.
करमत नाही आता शाळा भरल की, शाळा भरल्यावर करमल ना.
शाळेत लय भारी वाटत नाही.
तर पिऊला कशी ती कोणतं MSCITच्या कॉम्प्युटरच्या आता ह्याला परीक्षेला कशी मार्क पडली बघा. आणि ती लय महत्वाचं प्रमाणपत्र आहे भाऊ बहिणीनं, ती ठेवावं लागल आता लॅमिनेशन ही करून. पण काल लय जरा धावपळ मागं असल्यामुळं काय ती काल जुळलं नाही. पण करावं लागलं आता पुढच्या बुधवारी. का व? पुढच्या बुधवारी करावं लागल. 5 मिनिटं थांबा. पुढच्या बुधवारी तेवढं काम करून घेतलं ना की मग ओके झालं. ती आता काल दाखलं ही काढायचं PH ऍडमिशनसाठी काय कागद राहिलेली होती, ती तुमचं दाजी आहे ना काढाय गेलं होतं. आणि मी तर काय नाही जात तालुक्याला जास्त, काही जर महत्वाचं काम असलं तरच मी जाती, नाही तर काही जात नाही. पण पिऊची कागदपत्र तयार करायसाठी तुमच्या दाजींना जरा धावपळ करावी लागते, त्याच्यामुळं भावा बहिणींना. तर पिऊ तर लय खुश आहे. कशी पडली मार्क तिला तर ती म्हणती चांगली पडली यार. मी पण म्हणलं आता काय माहित चांगली पडल्यात का वांगाळ पडल्यात.
काय माहित म्हणजे तुला काय माहित नाही का? चांगली नाही पडली?
हा चांगली पडली, मी बी म्हणते चांगली पडली. तशी मार्क तिने दहावीला बोर्डाला पाडाय पाहिजे.
अरे काम नव्हतं पुण्याला.
त्याला काम नव्हतं मग भांडी धुणं घेऊन जायचं की जाताना, भाकरी कालवण करायला, गॅस सिगडी. हा कॉम्प्युटरवरच आता कॉम्प्युटर शिकवलं ना तिला, पण कॉम्प्युटरवरच काम शिकवलं, आता अडचण नाही यायची पुढं. होय, तर म्हणलं उन्हाळ्याच्या सुट्टीत आहे ना ती काय ती काम दिलं होतं. आता शिलाई मशीनचं शिकवायचंय बरं का तिला, पण शिलाई मशीन नको म्हणलं, मीच शिवून शिवून माझं दुखतंय ही. आणि शिलाई मशीन शिकवल्या उग ती नाही म्हणून शिकवायचं, शिलाई मशीनचं पण नाही म्हणून शिकवायचंय थोडं थोडं पुरींला, की आपलं स्वतःच्या कपड्याला ह्याला तरी टिपा मारता येत्याला, असं टिपा ही मारता येत्याला. फॅन्सी डिझायनर ती शिलाई मशीनीचं काम म्हणजे कसं थोडं त्रासाचं असतं. तर चला भावा बहिणीनं, एका आताच पिऊच्या आता पप्पाचा आलता फोन, त्यांना आहे ना पोरींना खायला आणायचं. म्हणलं मला पण लय दिवस झालं गोड खाल्लं नाही, म्हणलं चला थोडंसं गोड काहीतरी खावं म्हणून स्वीटमधनं खायला आणायला लावलंय. आणि पियूची काय म्हणते ती ही बी खुशीत पण काय म्हणते ती पियूचं मार्क काय पडले नाहीत वय ती MSCITला. तर सगळ्यांनी शुभेच्छा तर देणारच भाऊ बहीण, त्यात तर काय वाद नाही, कारण की एक आनंद जेवढा मला झाला तेवढाच आमच्या भावा बहिणींना पण झाला असणार. आपल्या पियाने चांगली ही पाडलं प्रमाणपत्र, ते पास पण झाली त्याच्यात, भारी वाटतंय प्रमाणपत्र म्हणजे. तर ते लॅमिनेशन करून आणलं म्हणजे काय नाही. हो का, आज पावसाचं वातावरण आहे बरं का, पाऊस बघा किती झाड वाकलंय फुलाने, आहे का लय फुलं. गजरा काय आज काय कुणी लाव नाही, त्या दिवशी होती वट पौर्णिमा म्हणून लावला होता भाऊ बहिणींना.
आता कोण लावायचं? हा? शिवण्या तर म्हणते माझं ती फुलं तोडू तोडूच हात दुखतो बाय मम्मी, लय फुलं येते ते. तर चला, बाकीचं सगळ्यांचं जेवण झालं का? हो का, लाईट आलेली परत गेली. दाजीचा येईल तुमच्या फोन. दाजीला काय आणाय सांगायचं म्हणलं ना की दाजीचा फोन आव फोन, फोन आव फोन, माझं बुसकाट ना बुसकाट पडते तर फोन करू करूच. त्याच्यामुळं दाजीला काय आणाय सांगू वाटत नाही. इतरा त्या पुरींला होय, माझं बुसकाट ना बुसकाट निघतंय नुसतं फोन करू करू. काय आणायचं, हे आणायचं का, ते आणायचं का, ते आणायचं का?
दुकानात जायच्या आधीच फोन.
हा, ती दुकान 1 किलोमीटर लांब आहे तवरच फोन चालू मला. असं असतंय बघा तुमच्या दाजीचं काम. काय सांगावं, बोला आता तुम्हीच, काय सांगू मी.
शिवने तर उठून बसली डायरेक्ट ताटके असं राहती ना व्यायामला जायला.
अगं मी 4 वाजताच उठून बसलेले.
म्हणलं गवस कुठं निघाली, तुला झोप नव्हती येत रातभर.
आम्ही चौघी माया की घरी, बाप जाईल आता कामाला. बापाचा डबा बांधला का? ते काय डबा फिबा बांधून ठेवलाय सगळं.
अगं मम्मी, मी 4 वाजता उठलेले ये मला बर का, आणि नुसती तोंडावर घेतली आणि बर का फोन आला ये मला आणि मी तुला विचारलं नव्हतं का ये मला न्यायचं का, कोणच नव्हतं जात आणि मला जायचं
5 वाजेपर्यंत जागे.
बरं लय झालं बोल बच्चन.
नव्हतं.
चला भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना. मग कशी पडली पियूला मार्क नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. घ्या मग सगळ्यांनी काळजी. Bye bye.